रामकृष्ण हरी. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, यूट्यूब फॅमिलीला नमस्कार. आणि पहा, आम्ही सकाळी गेलो होतो रानामध्ये गवार तोडायला आणि दिवसभर गवार तोडली आणि दिवसभर गवार तोडून झाल्यानंतर मी चार वाजता घरी आलो गवार घेऊन पहा एवढी. आणि वहिनी त्या अजून मळ्यामध्येच आहे, त्या गवार तोडायचं चाललेलं आहे काम अजून. तर माझ्याकडे हे काम दिलं वहिनींनी पहा की गवार निवड करायची. मी आलो, गवार निवड केली. पाहू शकता हो का, ही ही जी गवार आहे ही चांगल्या प्रतीची बाजूला केली आहे. आणि ही आहे हो का, ही एवढी जाड गवार आहे का ती मी बाजूला काढली आहे. मला साधारणतः एक अर्धा पाऊण तास गवार निवडीसाठी गेला आहे. आणि म्हटलं चला आता हे गवारीचा ब्लॉग बनवू. आणि तुम्हाला सांगतो पा, ह्या गवारीचा आहे ना तिसरा तोडा आहे आता. आणि एवढं ऊन होतं, उन्हातान्हात तुम्हाला सांगतो आम्ही गवार तोडली एवढी. आणि मी गवार आलो घेऊन इकडं आणि ह्या अशा पद्धतीने गवार ही बाजूला केली पाहिजे. ह्या गवारची निवड केली आहे आणि चांगली गवार घेतली म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला चांगला भाव भेटला पाहिजे. आणि एकत्र जर गवार जर ठेवली असती तर तुम्हाला सांगतो रेट आहे का किलोला शंभर रुपये किलो जर असेल ना तर ऐंशी रुपयाने वीस रुपयाचा फटका देतात ते. त्यामुळं आपण गवार आपली चांगल्या प्रतीची अशी निवड करून हे का मार्केटमध्ये न्यायची आहे. आणि त्यानंतर आता वहिनी खाली मळ्यातून आल्यानंतर पुन्हा काही गवार तोडलेले आहे ते आपण पुन्हा निवड करणार आहे. आणि आपली कॅरीबॅगमध्ये ना गवार आपण भरून मार्केटला नेणार आहे. ते एक पाच दहा मिनटामध्ये येतीलच त्या खालून मळ्यातून. त्यानंतर मग थोडी निवड करायची गवारीची आणि त्यानंतर मग प्लॅस्टिक पिशवी असतात त्या कॅरीबॅग, त्या कॅरीबॅग आपल्याला भरून मार्केटला गवार न्यायची आहे. तर आता सध्याच्या कंडिशनमध्ये मार्केट गवारीला बरं आहे. जेणेकरून जर आपण समजा रोजानी जर माणसं जरी घेतली तर त्यांना तीनशे रुपये रोज आहे किंवा सावडीने असतात आपल्याकडे माणसं, तर आपल्याला त्यांच्या सावडीने जावं लागतं. आणि रोजाने जर असलं तर त्यांना रोज द्यावा लागतो. कारण कसं आहे, गवारीचं काम हे ना नाजूक असतं, एक आणि दोन माणसाला आवरत नाही, ते उरकायत नाही तोडायला. त्यासाठी त्याला भरपूर माणसं लागतात शेतीसाठी. जरी शेती आता आपण माल केलेला आहे, आपल्याला तो करणं गरजेचं आहे.
मार्केट असू नाही तर नसो, पण आपण माल करीत राहायला पाहिजे. शेतकऱ्यांना दुसरं काय हेच नाही ना, आधारच नाही काही. तर अशा पद्धतीने आपण हे गवार पण अशा पद्धतीने गवार आहे. आणि ही जाड गवार आहे. ही साधारण ती चांगली गवार जर शंभर रुपयांनी जर गेली तर ही गवार आहे का पन्नास रुपयांनी जाते मार्केटला. आणि ज्या वेळेला ती मार्केट त्या गवार नसतं हिला मग कोणीच तुम्हाला सांगतो विचारीसुद्धा नाही कोणी, या गवारला खातसुद्धा नाही कोणी. पण मार्केट जर असेल तर हीच गवार आहे का मार्केटमध्ये पन्नास रुपयाने जाते. आता मार्केट चांगलं आहे म्हटल्यामुळं त्याच्यामुळं ती पन्नासने जाते. ज्या वेळेला मार्केट एकदम डाऊन असेल त्यावेळेला त्या गवारला कोणी खातच नाही आणि ह्या गवारला चांगल्या गवारला सुद्धा मार्केट नसतं आहे. पण आता थोडी थंडी वाढली आहे आणि थंडी वाढल्यामुळं गवारला शेंगा कमी येतात आणि फुलकळी सेटिंग धरीत नाही शक्यतो. आणि गवारीला जास्त पाणी द्यायचं नाही, ह्या थंडीच्या दिवसामध्ये जास्त पाणी द्यायचं नाही. आणि प्रत्येक तोडा झाल्यानंतर फवारणी करायची आहे आपण, म्हणजे काळा डाग आला नाही पाहिजे त्याच्या गवारी, काळा डाग नाही किंवा शेंडा असा तरतरीत राहिला पाहिजे गवारीचा. आणि पाण्यातून सुद्धा वगैरे एखाद्या वेळेला औषध सोडायचं, बुरशीनाशक, बुरशी प लागू नये म्हणून. आणि नीलम एकसष्ट आहे बा ही व्हरायटी छान आहे, लांबलचक गवार आहे आणि चांगल्या प्रतीची व्हरायटी आहे. अशा पद्धतीने आपण आज दिवसभरामध्ये हे गवारीचं काम केलं आहे तोडायचं. तर अजून राहिलेली आहे, उद्या बी ती तोडणार आहे. काही पूर्णपणे झाली नाही तोडायची, एका दिवसात काय होत नाही, दोन दिवस लागतात तोडायला. त्यानंतर पुन्हा दोन दिवसाचा गॅप दिला की पुन्हा दोन दिवसांनी पुन्हा तो गवार तोडायची, असं आपलं नित्यक्रम असतं. तर सर्व शेतकऱ्यांना पुन्हा नमस्कार. आणि आत्ता जरी गवार लावायची असली शेतकऱ्यांना तर काळजी घ्या, त्याची थंडीमध्ये व्हरायटी वेगळी असती, ती गवार आपण लावू शकता. आता लावली तरी चालेल. आम्हीसुद्धा पुन्हा एक किलो गवार आहे का लावणार आहे. मग थंडीमध्ये फुलकळी होत नाही ना, पण मार्केट चांगलं असतं, त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा एक किलो गवार लावणार आहे. तरी सर्वांनी ज्या कोणत्या हंगामामध्ये कोणती गव व्हरायटी चालती त्याकडे लक्ष देऊन आपण ती व्हरायटी घेऊन लावायची आहे. फायदेशीर आहे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन करून देणारे आहे. कारण गवारीचं पीक असं आहे का मार्केट जर असलं तर कांद्यालासुद्धा भारी जात आहे, तेवढे पैसे होते.
तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करून डबल टॅप करा, लाईक होतं आहे. आणि पुन्हा एकदा शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.